हसरा नाचरा जरा साला जरा, हसरा नाचरा जरा साला जरा.
आई पाभरीला शेतावर नेली. तापली धरणी फोडली चरणी मी अनवानी. शेत माझ लई तहानील चातकावानी. शेत माझ लई तहानील चातकावानी. निडळावर मी हात ठेवूनी वाट किती पाहू, वाट किती पाहू. खिंडी तोंडी हटवा त्यातून नको उभा राहू. खिंडी तोंडी हटवा त्यातून नको उभा राहू. वरड वरड वरडती राणी मोर मोरिनी, मोर मोहरीनी. शेत माझ लई तहानील सातकावानी. शेत माझ लई तहानील सातकावानी. पाण्या पडतू पाण्या मिरगा आधी रोहिणीचा, आधी रोहिणीचा. पाळणार लागे बावा आधी बहिणीचा, पाळणार लागे बावा आधी बहिणीचा. पाण्या पडतू पाण्या पडतू भिजवी पर पाण्या पर पाण्या भिजवी जमिनी, भिजवी जमिनी. शेत माझ लई तहानील सातकावानी. शेत माझ लई तहानील सातकावानी. पर पाण्या शेत माझ अंगण सोन्याचं, अंगण सोन्याचं. झुलत झुलत फुलत त्याच पीक मोत्याचं, झुलत झुलत फुलत त्याच पीक मोत्याचं. कारतीडा झाला पिवळा शेवंती वाणी, शेवंती वाणी. शेत माझ लई तहानील सातकावानी. हो शेत माझ लई तहानील सातकावानी. आला वडीव खिंडी तोंडी शिवार जोडीत, शिवार जोडीत. जाई चार झाडाखाली धनी पाभर सोडित, जाई चार झाडाखाली धनी पाभर सोडित. जेवण घेऊनी शेतावरती चालली कामिनी, चालली कामिनी, शेत माझ लई तानिला चातकावानी. धन्यवाद.
आपण दरवर्षी पाहतो, यावर्षी पाऊस चांगला पडला, पावसाळा चांगला आहे, पण दरवर्षी पावसाळा रुसतो आणि त्या रुसलेल्या पावसाळ्यामुळे कशी परिस्थिती होते त्यावर मी रुसना पावसाया प्रयत्न केलेला आहे. रुसना पावसाया, रुसना पावसाया ढग वैनात गोया, रुसना पावसाया ढग वैनात गोया, रोहिण्या पण कोल्ल्या गया. रोहिण्या नक्षत्र आहे, पहिलं नक्षत्र पावसाचं सुरुवात. रोहिण्या पण कोल्ल्या गया, तिसनं दिनात अंडा गाई. अंडा गाई म्हणजे पाऊसनं थेंब पडले काहीतरी फक्त, त्या तिसनं दिनात अंडा गाई जाई. जाणकार म्हणे पावसाळ्यात दूर जाई. मग पडणी मिर मिरगनी छाया, मिरग म्हणजे मृग नक्षत्र, मग पडणी मिरगनी छाया, त्यानं समा समदासले घामवरी दोया, त्यानं समदासले घामवरी दोया, रुसना पावसा. आर्दडणी करी आदळापट, आर्दडणी करी आदळापट, आर्दड पण सुद्धा नक्षत्र पुढचं. शेतकरी करे तायफट, आर्दडणी करी आदळापट, शेतकरी करे तायफट, त्यानं बी दिनात तानी डोया, रुसना पावसाया ढग वैनात गोया. पोरसनी काळी धोंडी, धोंडी पाणी दे, पोरसनी काळी धोंडी, आता तरी येईन त्याले दया, म्हणून सुवासनी पूजेत पूजेत आया बाया, रुसना पावसाया ढग वैनात गोया. जीव जंतुसनं लावात आभाळकडे डोया, जीव जंतुसनं लावात आभाळकडे डोया, मग उनी त्याले दया, सगळीवरी धोया, सगळं असले त्यांना पाणीवरी धोया, रुसना पावसाया ढग वैनात गोया.
आणि विठ्ठल विठ्ठल बोला. चिखल झाला, भिजला हरीचा विना. पाऊस आला, चिखल झाला, भिजला हरीचा विना. भिजला.
नेहमी आल्यानंतर की खूप छान वाटतं, काही आनंदाने नाचतात, अनेक वेळा आनंद होतो, पण तो तसं नुकसान पण करतो. आणि तशीच या कवितेमध्ये ती व्यथा आहे की एक व्यक्ती आहे, ती नदी कोपल्यामुळे त्याचं जे झालेलं नुकसान आहे त्या नुकसानीविषयी चर्चा करण्यासाठी, सांगण्यासाठी तो त्याच्या सरांकडे येतो.
ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसांवरती पाणी. कपडे होते कर्दमलेले केसांवरती पाणी. त्या ठिकाणी तो या ठिकाणी आपल्याला वर्णन त्याचं आहे की तो थोडं बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई आली होती गेली घरट्यामध्ये राहून. गंगामाई म्हणजे नदी, त्याच्या घरट्यामध्ये आली म्हणजे तो पुराचं वर्णन त्या ठिकाणी करतोय. माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली होती न होती नेले. भिंत खचली चूल विजली होती न होती नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये थोडे पाणी ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये थोडे पाणी ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे.
जाळे झाले मोकळे आकाश, फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश, दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश, फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश, फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. रान जागे झाले सारे, पाय वाटा जाग्या झाल्या, रान जागे झाले सारे, पाय वाटा जाग्या झाल्या, सूर्य जन्मता डोंगरी संगे जागल्या सावल्या, एक अनोखे लावण्य आले भरास भरास इथे. दव पिऊन नवेली झाली गवताची पाती, दव पिऊन नवेली झाली गवताची पाती, गाणी जुनीच नव्याने आली पाखरांच्या ओठी, गाणी जुनीच नव्याने आली पाखरांच्या ओठी, क्षण पूर्वीचे पालटे जग उदास उदास, फिटे अंधारा.
झाला आजचा प्रकाश, जुना कालचा काळोख. झाला आजचा प्रकाश, जुना कालचा काळोख. झाला आजचा प्रकाश, जुना कालचा प्र जुना कालचा काळोख. चांदण्याला गगनाचा सोनसळी अभिषेक. चांदण्याचा गगनाला सोनसळी अभिषेक. सारे जग सारे जुनेच तरीही नवा सुवास सुवास. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. धन्यवाद.
वाटे नवा कालचा हा खेळ मज वाटे नवा. सरसुखाची श्रावणी की नाच रावणी वा, गुंतला तून फिरुनी आज वेळा जीव हा. हो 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 हो. बावऱ्या माझ्या मनाचे उलगडे ना वागणे, बावऱ्या माझ्या मनाचे उलगडे ना वागणे, उसवणे होते घरे की हे नव्याने गुंतले, उसवणे होते घरे की हे नव्याने गुंतले. वाटतो आता वाटतो उन्हाच्या उंबऱ्याची चांदवा, उंबऱ्यापाशी उन्हाचा चांदवा. सरसुखाची श्रावणी की नाच रावणी वा, गुंतला तून फिरून आज वेळा जीव. Thank you.
लपत छपत हिरव्या रानात, लपत छपत हिरव्या रानात, केशर शिंपीत श्रावण आला, केशर शिंपीत श्रावण.